साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज गाव येथे किरकोळ वादातून एकाला पाच जणांकडून फायटर आणि हॉकी स्टिकने मारहाण सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू दक्षिण सोलापूर तालुक्यातील गाव येथील जयहिंद शुगर कारखाना येथे युवराज रावसाहेब पाटील राहणार होटगी गाव तालुका दक्षिण सोलापूर यांना अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सहकाऱ्यासोबत वाद झाल्याने प्रदीप घोडके साहिल शेख आणि इतर तीन जणांनी मिळून फायटर आणि हॉकी स्टिकने जबर मारहाण केली या मारहाणीत युवराज पाटील यांच्या डोक्याला जखम आणि सर्वांगास मुक्कामार लागल्याने त्याला उपचारासाठी वळसंगीतील सरकारी दवाखान्यात उपचार करून रेफरने रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ अनिल पाटील यांनी दाखल केले सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे माझं नाव युवराज रावसाहेब पाटील मी जैन शुगर येथे काटा क्लार्क म्हणून कार्यरत होतो आणि काल माझ्या सहयोगी श्री प्रदीप सुरेश प्रदीप गोडके याच्याशी काल संवाद करताना थोडा शिवीगाळ झाल्याने त्यांनी मला बेदम मारले व क त्यांच्या गावातील रवि काही मित्रांना त्यांनी बोलावून गेट बंद सुद्धा गेटवरच्या उड तारवटच्या वरून उडी मारून त्यांनी माझ्या ऑफिसकडे आले माझ्या ऑफिस बंद असतानासुद्धा त्यांनी ऑफिसचे कास तोडून आतमध्ये येऊन मला बेदम मारण्यात आले व इंगळगी येथील काही अजून अज्ञात लोक बी त्यांचं मला नाव माहीत नाही आणि मी पोलिसांना रिपोर्ट केलेले असून सुद्धा पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही त्यांच्यावरती